नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत रेडी रांगोळीसाठी लागणारे साहित्य. त्यासाठी आपल्याला लागणार आहे OHP sheet, जी ट्रान्सपरंट असते आणि ती A4, A3 अशा साईजमध्ये मिळून जाईल. 100, 125 आणि 175 मायक्रॉनमध्ये ती अवेलेबल आहे. मी या मेशोवरून मागवल्या होत्या. त्यानंतर आपल्याला लागणार आहे फेविकॉल MR. तुम्ही फॅब्रिक ग्लूचासुद्धा वापर करू शकता. त्यानंतर आपल्याला लागणार आहेत marker pens, permanent marker pens design draw करण्यासाठी. त्यानंतर आपल्याला लागणार आहेत वेगळ्या वेगळ्या साईजचे ब्रश. एक स्केल लागेल आपल्याला आउटलाईन करण्यासाठी किंवा शीट कट करण्यासाठी. फेविक्रिल ॲक्रिलिक कलर्स आपल्याला लागणार आहेत आउटलाईन करण्यासाठी किंवा शेडिंग करण्यासाठी तुम्ही याचा वापर करू शकता. ॲमेझॉनवरती हे अवेलेबल आहेत. 10 कलर्स येतात या पॅकमध्ये. तुम्ही बघू शकता असे वेगळे वेगळे कलर्स त्या बॉक्समध्ये आहेत. त्यानंतर आपल्याला लागणार आहे rangoli colors. त्याची कन्सिस्टन्सी फ्लोविंग असली पाहिजे. जर तुम्हाला ते ओलसर वाटत असतील तर तुम्ही ते उन्हामध्ये ठेवू शकता 1, 2, 3 तास आणि मग तुम्ही यूज करू शकता. अशा प्रकारची चाळण लागणार आहे रंग चाळून घेण्यासाठी. आणि एक एअर टाईट कंटेनर आपल्याला लागणार आहे फॅब्रिक ग्लू आणि पाणी मिक्स करण्यासाठी. एक औषधाचं झाकण लागेल आपल्याला ज्याच्यावरती मार्किंग असेल 10 ml, 5 ml असं, कारण पाणी आणि ग्लूचा रेशो बरोबर घेण्यासाठी आपल्याला हे झाकण लागणार आहे. त्यानंतर एक कात्री लागेल डिझाईन कट करण्यासाठी, रेडी झालेली डिझाईन. हा एक पेंट मार्कर आहे, बॉर्डर rangoli बनवण्यासाठी हा यूज होईल याचा. आणि सगळ्यात शेवटी म्हणजे आपल्याला डिझाईन प्रिंटआउट्स लागणार आहेत. गुगलवरती तुम्ही सर्च करू शकता रांगोळी आउटलाईन डिझाईन, मग तिथं तुम्हाला वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या डिझाईन अवेलेबल होतील. त्या तुम्ही डाउनलोड करून कॅफेमधून प्रिंट काढून आणू शकता. तुम्ही बघू शकता इथं माझ्याकडं खूप साऱ्या डिझाईन अवेलेबल आहेत. इथे A4 साईजवरती या प्रिंट काढून आणलेल्या आहेत मी.
सर्कल, त्यानंतर वेगळे वेगळे फुलांचे पॅचेस, कमळ, जास्वंदीचं फूल, अशा खूप साऱ्या डिझाईन तुम्हाला अवेलेबल होतील गुगलवरती सर्च केल्यानंतर. तिथून तुम्ही डाउनलोड करून त्याची प्रिंटआउट काढून आणू शकता. ही बॉर्डर रांगोळीची प्रिंटआउट आहे माझ्याकडे. तर हे सर्व साहित्य आपल्याला रेडी रांगोळी बनवण्यासाठी लागणार आहे. तुम्ही बघू शकता इथे. आणि ही एक डिझाईन आहे जी मी बनवली आहे, माझ्याकडे अवेलेबल होती, त्यापासून हा एक पॅच मी बनवलेला आहे. तुम्ही डायरेक्ट फरशीवरती किंवा देवघरासमोर ठेवली तरी ते सुंदर दिसते. आणि हे काही कमळाचे पॅचेस आहेत जे मी बनवलेले आहेत, त्यामुळे जेव्हा वेळ नसेल तेव्हा याचा खूप यूज होतो. पूजा मांडणी करताना खूप वेळ पूजामध्ये जातो तेव्हा हे पॅचेस ठेवून आपण झटपट रांगोळी तयार करू शकतो आणि ती खूप सुंदर आणि आकर्षक दिसते. तर हे आहे सर्व आपलं रेडी रांगोळीसाठी लागणारं साहित्य. Thank you.